भुसावळ विधानसभा क्षेत्रात ग्रामीण भागात मतदारांत उत्साह. भुसावळ विधानसभा क्षेत्रात ग्रामीण भागात जोळे, साकेगाव, गोजोरे, खडका, साक्री, वराडसीमसह ग्रामीण भागात मतदानाचा मोठा प्रतिसाद मिळाल्याने ग्रामस्थांनी मोठा उत्साहात घेत मतदानाचा हक्क बजावला असून मतदान शांततेत होत होते. अपंग व वयोवृद्धासह वांजोळे येथील ॲडव्होकेट हरीश कुमार पाटील यांची आजी वयाच्या 95 वर्षी मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी वांजोळे उपसरपंच देविदास सावळे, कुमार पाटील यांच्यासह सर्व ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी मतदान गावातून काढून सर्व ग्रामस्थांना मतदान करण्याचे आवाहन देखील केले. तसेच संजय सावकारे यांचे बंधू प्रमोद सावकारे यांनी मतदान स्थळ केंद्रावर भेट देऊन ग्रामस्थांशी पदाधिकाऱ्यांची चर्चा केली व मतदानाचा टक्का वाढवण्याचे सावकारे आवाहन यांनी केले आहे. किशोर सावळे, Divya Maharashtra News, Wanjole.
मतदान कसं झालं, काय झालं, कार्यकर्ते बरोबर आहेत की नाही ते बघण्यासाठी, वोटिंग किती झालं तिथे आढावा घेण्यासाठी मी ग्रामीण भागात.